आपल्या अंगावर येतात ना साहेब, तर त्यांना जसंच तसं उत्तर देणं काम आहे. आता जी तुम्हाला गोष्ट आपण चिंचघर गावातून जाऊन आलो साहेब, त्या गोष्टीविषयी सांगतो तुम्हाला. शिंदे साहेबांनी आपण सगळं पाटील साहेब, आमदार साहेब रात्रीचा दिवस केला, चिंचघर ग्रामपंचायत आपण आणली साहेब. आणि तो बीजेपी तालुका अध्यक्ष भडवाच मी सांगेन साहेब, पण कारण एवढा नालायक माणूस आपला जर शिंदे साहेबांनी केलेलं काम या बीजेपी वाल्यांना थोडीशी तरी शरम वाटायला पाहिजे का आपला जो जर आपण जर एकत्र युतीमध्ये लढतोय आणि अशा माणसाचा तो सदस्य आपला ग्रामपंचायत सदस्य तो माणूस घेतो, तर याचा जाहीर निषेध आपल्याला सरपंच डायरेक्ट सरपंच हा घेऊन गेला, याचा जाहीर निषेध करायला लागेल. कारण का म्हातारी मेल्याचा दुःख नाही, पण काल सोकावत जाणार आहे. कारण आज त्यांनी आपला सरपंच नेलाय, उद्या सदस्य नेणार, उद्या बाकी काय कोणाला हात लावणार, नगरसेवकाला हात लावणार. तर ही यांची चालबाजी आपल्याला याच्यापुढे चालून देऊन जमणार नाही. यांना तसंच तसं उत्तर द्यावं लागेल, त्याच्याशिवाय हे ठिकाणावर पण येणार नाही. आणि महत्वाचं त्याच्यासाठी आपल्याला संघटना बांधणी करणं गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे. बाकी मी इथे थांबतो, काही चूकभूल झाली असेल क्षमा असावी. जय हिंद.